नमस्कार, तुम्ही Mumbai News 9 पाहत आहात. भाईंदरमध्ये बिबट्याचा हल्ला झाला आहे. बिबट्याने भाईंदर पूर्वेतील एका निवासी इमारतीत प्रवेश केला. आतापर्यंत बिबट्याच्या हल्ल्यात तीन जण जखमी झाल्याचे वृत्त आहे. रहिवाशांनी त्यांच्या घरांचे दरवाजे आणि खिडक्या बंद केल्या आहेत. ही घटना तलाव रोडजवळ घडली. वन्य प्राणी सध्या पारिजात इमारतीत आहे. अग्निशमन विभाग आणि पोलिसांसह आपत्कालीन सेवा घटनास्थळी पोहोचल्या आहेत. मीरा भाईंदरमधील बीपी रोडवर साईबाबा रुग्णालय आहे. पारिजात सोसायटी या रस्त्याच्या मागे आहे. शुक्रवारी एका बिबट्याने परिसरात प्रवेश केला. संपूर्ण सोसायटीमध्ये भीतीचे वातावरण होते. बिबट्याने तीन जणांवर हल्ला केला. तीन जण गंभीर जखमी झाल्याचे वृत्त आहे. जखमींना जवळच्या रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे. दरम्यान, बिबट्याच्या भीतीने लोकांनी त्यांच्या घरांचे दरवाजे आणि खिडक्या बंद केल्या. दरम्यान, बिबट्या परिसरात फिरत राहिला, इकडे तिकडे उड्या मारत राहिला. लोकांनी त्यांच्या मोबाईल फोनवरून त्याचे व्हिडिओ काढले.